होय लोक मारू नये लेकराले. किती अ बहिणी हो बोला, 5 वर्षाचं मारू नये. 5 वर्षाच्या आतलं लेकरू हे पितृ समान आहे, पितृ समान. त्याला मारलं तुमचे पित्र तुमच्यावर कोपतात. 5 वर्षाचं. ह्या बाया जेव्हा मारू नये तेव्हा मारतात बाबा. सासूशी भांडण झालं की ह्या बाया पोरीले जवळ घेतात आणि तिले शिव्या देतात, कुत्रे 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 देतात ना आजी? आजी खरं देतात ना? तुम्हालाच देतात त्या. त्या कुत्रे तुम्हालाच म्हणतात. हा, मारू नका. 5 वर्षाच्या आतल्या लेकराले मारू नाही. पण 5 झालं रे की 12 वर्षाचा होईपर्यंत. हो, तुम्ही ऐका, माय ऐकसाल ना एक गोष्ट, यायले सांगून फायदा नाही. तुम्ही जर लेकराले मारायला लागले आणि त्याची माय मधात आली, मारू नका, त्याले सोडा आणि एकदार हा बाया कीर्तन नाही घेऊ देत तुम्हाला माय डबल. असा कोणताच बाबा सांगत नाही, पण याच्याशिवाय उपाय नाही. जे बाई मधात येईन, आपण वैरी आहो का लेकराचे? आपल्याला काही समजत नाही काय? यायला अति समजते काय? ह्या प्रेम करू करू वाटोळा करतात. छत्रपती शिवाजी महाराज घडले कारण मासाहेब जिजाई होत्या म्हणून घडले. फक्त प्रेमच नाही केलं. महाराज उशिरा घरी परतले, मासाहेब झोपल्याने दारात चकरा मारायच्या. कुठे गेलते? खाली मान घातली, नाच गाणं पाहायला गेलतो. फटकन काना खाली मारली. ह्या आपण म्हणा, मावशी तुमचा लेक दारू पिते. नाही बापा, मालेक तर देव आहे, मंदिर बांध त्याचं मंदिर. पुरे दारू पिणाऱ्याच्या गुन्ह्यावर झाकण टाकते ते काय माय आहे काय? कशासाठी टाकत्या गुन्ह्यावर झाकण? त्याचं लग्न झालं पाहिजे. हा, लग्न झालं पाहिजे. तुम्हाला देवानं मुली दिल्या नाही? आहेत ना मुली भाऊ? तुम्हाला मुली आहेत देवान देल. तुमची मुलगी तुम्हाला बेवड्याला द्या वाटते? दादा तुमची माझी बहीण आपल्याला बेवड्याला द्या वाटते? मग दुसऱ्याची मुलगी बेवड्या मुलासाठी फसवायच्या वेळेस तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजे, लाजा. अरे बेवड्या बावळ्याचे लग्न करू नका. मुलगी हे काळीज आहे माय बापाचं, 21 वर्ष सांभाळा लागते तळ हाताच्या फोळासारखी. आणि त्या मूर्ख अवलादी पायी तिच्या जीवाचा नाश करता. इकल्या काय लाजा? मरू द्या तसा हरामखोर, मंदिर बांधा त्याचं. आणि दही भाताचा निवेदन म्हणा, मुंजेबा महाराज की. नाही ना, जीव तपते कधी कधी.
तुम्ही ऐकून राहिले ना? खरंच बेवड्याचे लग्न, मा वडिलाच्या वयाचे लोक आहे तुम्ही, मी तुमच्या पाया पडतो. तुमचा स्वतःचा जरी असेल तरी खरंच दुसऱ्याच्या मुलीचा श्राप घेऊ नका. तुम्ही जर कोणाच्या संबंधात पडत असाल आणि बेवळा मुलगा असाल त्यात बोलू नका. कोण जर विचारलं, तुम्ही जर खोटे बोलले, तुम्ही जर एखाद्या मूर्ख मुलाचं लग्न जोडलं, मी पांडुरंगाची शपथ घेऊन सांगतो, तुम्ही किडे पडून मरसाल. किडे पडतील किडे, असे असे पाय खोरसाल. हा, बेवळ्या बावळ्याचे लग्न करू नका. चांगला अशीन, गरीबाचा अशीन, 10 लोक एका ठिकाणी या भाऊ याला मुलगी द्या हो, चांगला मुलगा आहे, आम्ही गॅरंटी घेतो, तुमचं चांगलं झाल्याशिवाय राहणार. हे जे बोलून राहिलो ना, हे इथून पासून बोलून राहिलो, कारण हे दिवस आमच्याहून गेले म्हणून बोलतो. विठ्ठल विठ्ठल. आई लेकराले शिवी देऊ शकते, बरोबर बोललो. आई मारते, संत माय आहे, देव बाप आहे, देव बाप आहे, साधू माय आहे. आई लेकरावर प्रेम करते, बापही लेकरावर प्रेम करते, पण त्या प्रेमात फरक आहे. हाय फरक तुम्हाला काय माहीत आहे? हा म्हणता कडे तो पान हो म्हणते, तुला काय माहीत आहे? अरे बापाच्या प्रेमात आणि मायच्या प्रेमात फरक आहे. तुला दुसरंच प्रेम माहीत आहे. <laughs> मी बुडाबुडीचं प्रेम सांगून राहिलो. खरं आहे ना बाबा फरक? आपण लेकरावर प्रेम करतो पण यांच्यासारखं नाही. घाण लेकरू आलो, पेटी मास्तर दादा, शंभळानं भरेल लेकरू आहे, आलं न तुमच्या मांडीवर बसलं. खरं बोला, किती मुके घेसान? पहिले पुसून गेलो. बाप लेकराचे मुके घेत नाही का दादा? घेतो आपण. कधी घेतो? झोपीतून उठता बरोबर वल्ल वल्ल. बाप लेकराले उठू देते, त्याचे सगळे कार्यक्रम होऊ देते, आंघोळ काजळ गंध पावडर टकाटक झाला रे, मग मंदिरात जायच्या वेळेस त्याच्याजवळ जाते, या, या, या. हे भामट प्रेम आहे, हे बापाचं प्रेम. शंभळा लेकरू जवळ आलं, आणि तेच लेकरू तुमच्या जवळ आलं, आई काढून देशील माय? नाही नाही. हजाराची साडी असो की 10,000ची, पदर काढते, शंभूड पुसते, पटापट मुके घेते आणि मांडीवर झोपते. तिला आई म्हणतात, तिला आई म्हणतात. पंढरीचा विठोबा बाप आहे. भक्ता राखे दुर्जनाशी दोषरूपी शंभूड ज्याच्या जवळ आहे, देवाला तो चालत नाही.
पायापाशी संवादी.
आणि साधू माय आहे. साधू गावामध्ये जन्माले येणं, मी खरं बोलतो हा बा, अळगाव अळगावच राहिलं असतं, पण आज अळगाव अळगाव नाही, अळगाव एक क्षेत्र झालं साधूमुळे.
या भूमीतली माती माती नाही, या भूमीतली माती अंगार आहे, या भूमीतलं अन्न हा प्रसाद आहे, म्हणून हे गाव क्षेत्र आहे. हे कारण फक्त साधू या भूमीमध्ये. पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेते.
जन्म घेते.
या साधू लोकांनी हे गाव क्षेत्र बनवलं, इथलं पाणी तीर्थ बनवलं, इथली माती अंगारा, इथलं अन्न प्रसाद बनवलं. साधू माय आहे, पंढरीचा विठोबा बाप आहे. आई लेकराशी कोण्याही भाषेत बोलली लेकराचं हित आहे. सगळ्या भाषा वापरल्या. वासुदेव वासुदेव म्हणा, आग्रह घाई केली परमार्थाची. एक एक शब्द दोन दोन वेळा. हरी हरी तुम्ही हरिमुखे म्हणा, राम राम स्मरा.
हरिमुखे म्हणा. आधी
शास्त्र म्हणते एक शब्द वापरू नये दोन वेळा, तरी वापरला द्विरुक्ती नावाचा दोष लागते, तरी वापरला का? घाई केली घाई. उदाहरण देतो, पती पत्नी गावात चालले, बुवा बस स्टँडवर गेले, बाई घरी आणि गाडी आली जळगाव. त्या माणसाला त्या बाईला घाई घाई बोलावणार आहे. कसा बोलवीन तो? तुम्ही संन्याशी आहे का सगळे? खरं बोला, बाई एका आवाजात येते काय? भेता का बाईले? हो बोला ना, बाई एका आवाजात येते? आमचे गुरुजी सांगत, एकदार म्हैस लवकर येईन पण बाई येत नाही. नाही खोटं नाही काका, माझो म्हशी गाई, आम्ही शेतकरीच आहो ना. मी म्हशीले कधी चार, मी स्वतः कोरोनात म्हशी चारू, मी पुढे न म्हशी मागे, मी म्हशीच्या मागे नाही, मी पुढे न म्हशी मागे. एखादी म्हैस जर इकडे तिकडे गेली कधीच काडी नाही घेतली, कधीच नाही, फक्त मागे पाव. सगळ्या म्हशी एका आवाजात जमा करून, सगळ्या म्हशी, फक्त एकच म्हैस येत नव्हती. बुवा फाट्यावर बाई घरी गाडी आली, त्या माणसाले त्या बाईले घाई घाई बोलाव नाही. कसा बोलावीन तो? ये ये ना, ये गाडी जाईल ना, ये येईन, चल चल, डचकलोय पोट, चल चल, एक शब्द वासुदेव वासुदेव तरी नाही जमलं, म्हणून शिव्या दिल्या, शिव्या दिल्या.
म्हणा.
का ऐकलं नाही की शिव्या देतात? तुम्ही ऐकता ना साधूचं? हो म्हणतात, चांगलं गाव आहे. नका करू संसार श्रमा, नका गुंतू संसार, सोडून द्या, तुमच्या जमिनी मानावर करा.
विषय कामा.
ऐकतो म्हणतात ना. आणि तुम्ही पाव पाव गांजा घ्या. कैलास का राजा दम लगाने को आजा. काय हो म्हणता, कोण सोडते हो संसार? हा सोडता तुम्ही? आम्ही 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 फक्त संसार दुःख मूळ चहूकडे. काय सांगा, संसार सुटत नाही राजे हो. आणि संसार सोडाही लागत. आम्ही दिंडीत चालतो, माझ्यासोबत 70-70 वर्षाचे म्हातारे असतात. 70 वर्ष संसार केला, मग वारीचा रस्ता महिनाभर संसार विसरा, तरी 3 दिवस म्हातारा चाललं की तिसऱ्या दिवशी म्हातारीले फोन, जेवली? खोटं नाही बोलणार. बरेच म्हातारे माया फोन मागत, बाबा फोन द्या, मी देवो पण रेकॉर्डिंग लावून देव. कोणता म्हातारा काय बोलते, सगळ्या म्हातारेचं रेकॉर्ड करून दुसऱ्या दिवशी कीर्तनात सांगू. मग आमचे दिंडीतले म्हातारे बाबाला रिद्धी सिद्धी प्राप्त आहे. काही संसार सोडा नाही लागत, आनंदात करा बापो संसार. आमचे बुवा लोक सांगतात संसार ताकासारखा आहे. ताक फेकून देतात का तुमच्या घरच्या बाया? आजी ताक फेकतं काय माय? ह्या बाया दूध डेअरीवर देतात आणि हेलेले ताक पाजतात. आजी अ माय, हेलेले काय पाजतात? ताक. कोण्या हेलेले? जर हेला ताक पेला नाही ना ह्या बाया त्या ताकात काळं मीठ मसाला टाकून मठ्ठा करून पाजतात हेलेले. जाऊ द्या, संसार ताकच आहे. त्या ताकात दान धर्माची साखर, भक्तीचा मसाला, प्रेमाचा बर्फ टाका, आपला संसार मठ्ठा होईल. साधूने सगळ्या भाषा वापरल्या, शिव्या दिल्या, धमक्या दिल्या, नाही जमलं, उलटे बोलले पहिल्या चरणात.
संत आले वरल्या दिंडी.